हे काय करताय? हे घ्या, एकदम सोपं. हे घ्या, सर्वात सोपं. हे काय करताय ताई? एवढं काय? हे घ्या. हे काय करताय तायडे? हे घे, सोपं काम.
ओ ओ, काय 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 वाटत चाललंय घरोघरी तुम्ही?
काय काय बघायचंय? चला, काय आहे ते दाखवतो. बघा, हे आपलं मेन भांडं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही पीठ, भाकरी, पुरी, पापड, पराठे, रवा, मैदा, चकली, करंजी, कमीत कमी एका वाटीचं घेता येतं. झाकण लावा, पाणी टाका, बटन चालू करा, पाणी टाका. काही सेकंदात आपलं पीठ मळून गेलेलं आहे. पुरण बारीक करणं विशेष. पुरण रेडी. एक मिनिटाच्या आतमध्ये जसं आपण पुरण घेतो ना, एक बास, तुमची कोशिंबीर रेडी काही सेकंदात. दही, रायता, मीठ टाकून रेडी तुमची कोशिंबीर. कांदा चिरणं पाहिजे तेवढं घ्या, अर्धा टाकला अर्धा होईल, सेकंदात कामं तुमची रेडी. झाला कांदा चिरून रेडी. चिकनचं काम करता, खिमा करायचा असेल तर आपण खिमा करतो, मिरची, मसाला, मीठ वगैरे टाकला की आपण किचन चिकन रेडी. असे तुमचे गोल कांदे करता येतात.